पायातलं घुंगरू ज्या वेळेला पाखरू बनून भिरभिरू लागतं ना, त्यावेळेला भले भले गार होतात. म्हणजे ह्या घुंगरांपुढं या भल्या भल्यांचं काही चालतच नाही मंडळी. असं हे पाखरू अगदी छानपैकी आपलं काम करत असतं. बरं, यातली काही पाखरं नीटनेटकी असतात, पण काही पाखरं अगदी फसवी असतात, मृगजळासारखी. फक्त फायदा करून घ्यायचा एवढाच त्यांचा उद्देश असतो. मित्रांनो, या फेऱ्यातून अगदी राजकारण्यांपासून, आता नावं नाही घेत मी, अगदी राजकारण्यांपासून तर कलावंतांपर्यंत ह्या फेऱ्यामध्ये अडकलेली मंडळी आहेत. आणि या फेऱ्यामध्ये अडकल्यामुळं काय होतंय की काही लोक अगदी नैराश्यामध्ये जातात आणि आत्महत्याही करतात, किंवा काही लोक नैराश्यामध्ये जाऊन अगदी आजन्म अविवाहित राहतात. असं हे हे जे काही गणित आहे, हे पाखरू नावाचं जे काही वस्तू आहे ती फार विचित्र आहे. खरंच भले भले कामाला लावलेत या पाखरांनी आणि या घुंगरांनी. तर अशाच प्रकारची आपण एक सत्य घटना आज पाहणार आहोत. या मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी आपण आज सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे घुंगरू आज कशी रुसली. चला तर बघूया नेमके हे घुंगरू कोण होतं आणि रुसल्यामुळं नेमका काय त्याचा परिणाम झाला तेच आपल्याला आज पाहायचंय. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. मंडळी, या घुंगरापायी अनेक लोकांचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. अनेक लोक अगदी बर्बाद होऊन काहींनी तर आत्महत्या केली वगैरे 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 असं आपण हे पाहिलेलं आहे. आणि म्हणून हे जे काही तरुण वर्ग आहे हा तरुण वर्ग नको त्या दिशेला चाललेला आहे हे पाहून अनेक वर्षापूर्वी आर आर पाटील यांनी ही छमछम बंद केली. परंतु काय होतंय की आर आर पाटील यांनी जरी ही छमछम बंद केली असली तरी खेडोपाडी तमाशाच्या नावाखाली, कला केंद्राच्या नावाखाली ही छमछम अजूनही चालूच आहे. आणि मग आर आर पाटलांनी बंद केलेली छमछम सोडून लोक खेडोपाडी हे जे काही कला केंद्र आहेत या कला केंद्राकडे हळूहळू वळू लागली. आणि या कला केंद्राचा जो बेस आहे, कला केंद्राला जी परवानगी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे ही परवानगी धाब्यावर बसवली जाते आणि त्यामुळं काय होतं तेच आपल्याला पाहायचं आहे. तर मंडळी, अशाच एका छमछमच्या नादी लागून बीड जिल्ह्यातील गेवराई येथे राहणारा एक उपसरपंच, माजी उपसरपंच, त्याची काय हालत झाली, त्याचं काय झालं ते आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. तर मंडळी, हा जो काही पुरुष आहे, हा जो काही तरुण आहे गेवराई येथला, त्याचं नाव आहे गोविंद जगन्नाथ बर्गे. तर हा गोविंद जगन्नाथ बर्गे तसा कलंदर माणूस. त्याच्या गावाकडे तो प्लॉटिंगचा धंदा करायचा, त्यामुळं खिशामध्ये पैसे बऱ्यापैकी खुळखुळत असायचे. आणि हा प्लॉटिंगचा धंदा करताना, समाजसेवा करताना, राजकारण करता करता त्याला या कला केंद्रामध्ये जाण्याचा नाद लागला. हो, मी त्याला नाद लागला असेच म्हणेल, कारण कला केंद्रामध्ये जाणारी जी काही लोकं असतात ही नाद लागलेलीच लोकं असतात. आता जे काही कलेचे उपासक असतात ते बैठकीच्या लावणीला जातात किंवा मुजरा इतर चांगल्या चांगल्या गोष्टींना जातात, पण हे कला केंद्रामध्ये जाणारे जी मंडळी असतात हे ही नादी लोकं असतात. आणि तशा प्रकारचा नाद या गोविंद बर्गे यांना लागला आणि तो एका कला केंद्रामध्ये त्यांनी जायला सुरुवात केली. मित्रांनो, ज्या कला केंद्रामध्ये त्यांनी जायला सुरुवात केली त्या कला केंद्रामध्ये त्याला भेटली एक नर्तकी की तिचं नाव होतं पूजा गायकवाड. आता या पूजा गायकवाडची आणि गोविंद बर्गे यांची ओळख झाली. म्हणजे पहिल्यांदा पाहिल्या पाहिल्याच गोविंद बर्गे या पूजा गायकवाडच्या प्रेमात पडला असं म्हणायला हरकत नाही, कारण तिच्या अदा, तिचे हावभाव, तिचा नाच हे सगळं त्याने हा गोविंद बर्गे अगदी वेडापिसा झाला. आणि मग वारंवार हे गोविंद बर्गे या कला केंद्रामध्ये जायला लागले. आता मगाशीच मी म्हटलं मंडळी की ह्या गोविंदचा प्लॉटिंगचा धंदा होता, त्यामुळे खिशामध्ये चार पैसे खुळखुळत होते आणि या पैशाच्या जीवावरच हा गोविंद या कला केंद्रामध्ये त्यांनी जायला सुरुवात केली, हे मी मागाशीच म्हटलं. आणि तिथे त्याला भेटली ही पूजा गायकवाड. आता पूजा गायकवाड भेटल्यानंतर पूजानेही पाहिलं की यार पार्टी तो बहुत तगडी आहे, पार्टीकडे पैसे भरपूर आहे, कारण तो पैसे भरपूर उडवायला लागला या पूजेवर, आणि त्यामुळं पूजाने नेमकं या पार्टीला हेरलं.
आणि मग हळूहळू हळूहळू काय झालं की या गोविंदचं त्या कला केंद्रामध्ये जाणं हे वारंवार वाढत गेलं. बरं, जाताना तो पूजासाठी काय करायचा की प्रत्येक वेळेला काहीतरी गिफ्ट घेऊन जायचा. आणि हे गिफ्ट घेऊन गेल्यानंतर पूजाच्या लक्षात आलं या मासा तो गळाला लागतोय आपल्या, म्हणून पूजाने काय केलं की या गोविंदच्या समोर मैत्रीचा हात पुढे केला आणि गोविंदला तेच हवं होतं. पूजाची मैत्रीचा हात त्याने हातात घेतला आणि इथे सुरू झाली पूजा आणि गोविंदची घट्ट अशी मैत्री. आणि या मैत्रीतूनच मग गोविंद तिला अनेक गिफ्ट वगैरे घेऊन यायला लागला. त्यांचा अगदी त्याच्या तिच्यावर अगदी जीव ओवाळून टाकायला लागला. तो घर दार मुलं वगैरे हे ते, त्याला एक मुलगी आणि एक मुलगा आणि बाकीचा बिझनेस वगैरे हे सगळं तो या पूजाच्या नादापायी विसरून जाऊ लागला. आणि हळूहळू त्याच्या डोक्यात त्याच्या ध्यानीमनी फक्त पूजाच होती. मंडळी, मैत्री अगदी घट्ट झाली आणि या घट्ट झालेल्या मैत्रीमुळं ही जी काही छमछम होती पूजा, त्या छमछमचं आता डिमांड वाढू लागली. कारण मासा चांगला गळाला लागला होता, पक्का गळाला लागलेला होता. त्याचे त्या त्याची डिमांड वाढत गेली. मग तिला पावणे दोन लाखाचा म-, काय म्हणतात तो मोबाईल गिफ्ट दिला, अजून सोनं वगैरे अंगठ्या वगैरे हे ते बनवून या छमछमला गोविंदनं दिलं. जे काय नाही ते सगळं दिलं. सर्व पैसे या छमछमवर या गोविंदने उडवले. आणि इतक्यात काय झालं की ती म्हणजे ही जी काही छमछम आहे ही छमछम आता तिथून त्या ज्या कला केंद्रामध्ये काम करत होती त्या कला केंद्रामधून ती जी बाहेर गेली ती सोलापूर ज-, जिल्ह्यातील बार्शी मध्ये सासुरे असं नाव गावा गावाचं नाव आहे, तर त्या गावी ही त्या कला केंद्रामध्ये तिथे गेली. आणि हा जो गोविंद आहे तो बीडवरून बार्शीला हिच्यासाठी जायला लागला. तर मंडळी, बार्शी आणि बीड हे काही जवळ अंतर नाही आहे, तरी पण तो तिच्या प्रेमामध्ये पूर्ण आंधळा झाला होता. गोविंद या छमछमच्या प्रेमामध्ये पूर्ण आंधळा झाला होता. तिच्यासाठी तो वाटेल तर करायला तयार होता. लाखो रुपये तिच्यासाठी त्याने खर्च केलेले होते. आता काय झालं मित्रांनो की ज्या वेळेला ती बार्शीला आली ही पूजा गायकवाड, त्यावेळेला तो बार्शीलाही जायला लागला आणि तिथे त्यांचं जे काही प्रेम प्रकरण होतं त्या प्रेम प्रकरणाने प्रकरणाने पुढची पायरी ओलांडली. ज्या वेळेला त्यांनी पुढची पायरी ओलांडली ते गेले डायरेक्ट शारीरिक संबंधांवर.
आणि ज्या वेळेला हे शारीरिक संबंध आले त्यावेळेला यांचं हे प्रेम असेल किंवा जे काय असेल ते अधिकच घट्ट होत गेलं. मासा अगदी पक्का गळाला लागलेला होता हे त्या पूजा गायकवाडने ओळखलेलं होतं. कारण हे सगळं जरी पूजा गायकवाड करत असेल तरी पूजा गायकवाडच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच गरगर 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 चालू होती. याला कसा सापडायचा, याला कसा धुवायचा, याच्याकडून कसे पैसे काढायचे, बस एवढंच तिच्या मनामध्ये होतं. पण गोविंद मात्र बिचारा निस्वार्थी माणूस होता, गरीब माणूस होता. तो तिच्या नादाला लागला असं म्हणण्यापेक्षा तो तिच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेला होता. पूजाची डान्स करताना, नर्तक नर्तन करताना तिचे जे काही हालचाल असेल, तिचे हावभाव असेल, हे सगळं तो असं डोळ्यांनी पीत होता. तो डोळ्यांनी सगळ्या तिच्या हालचाली शरीरामध्ये त्याच्या मनामध्ये साठवत होता. इतका तो पूजाच्या अधीन झालेला होता. आता मंडळी, मासा पक्का गळाला लागलेला होता आणि आता तो मासा पूर्ण गळाला लागलेला होता. आणि याच दरम्यान की हा जो गोविंद आहे त्या गोविंदने गेवराई त्याच्या गावी एक छानसा मस्त सुंदर असा बंगला बांधला होता. आणि या बंगल्याची नुकतीच दहा बारा दिवसापूर्वी काय वास्तुशांती म्हणतात ती वास्तुशांतीही झालेली होती. आणि मग आपल्या प्रेयसीला तो आपण बांधलेला बंगला, आपलं कौतुक ते दाखवण्यासाठी त्याने तिला गेवराईला बोलवलं. आणि या पूजाने तो त्याचा बांधलेला सुंदर असा नवीन बंगला बघितला आणि त्या पूजा गायकवाडच्या डोक्यामध्ये खटकी पडली. तिला तो बंगला खूप आवडला. तिच्या डोक्यामध्ये पुन्हा ते गरगर करू लागली. आणि मग एके दिवशी ज्या वेळेला हा गोविंद पुन्हा याच्या कला केंद्रामध्ये आला, त्यांचे शारीरिक संबंध झाले किंवा जे काय असतील एका नाजूक प्रसंगी, समजलं ना, एका नाजूक प्रसंगी या पूजाने या गोविंदकडे एक अट टाकली, एक डिमांड केली. ह्याच्या अगोदर त्या गोविंदने लाखो रुपये खर्च या छमछमवर केलेले होते. कुठे मावशीच्या नावावर प्लॉट घेऊन दे, कुठे भावाच्या नावावर घर घेऊन दे, एक फ्लॅट घेऊन दे, अंगठ्या घेऊन दे, असा बराचसा खर्च या गोविंदने तिच्यावर केलेला होता. पण तिच्या तोंडाला पाणी सुटलं मित्रांनो, या छमछमच्या तोंडाला पाणी सुटलं आणि ते पाणी इतकं सुटलं की विचारू नका. आता एका नाजूक प्रसंगी तिने त्याला अट घातली की जो तुझा गेवराईचा बंगला आहे तो बंगला माझ्या नावावर कर आणि पाच एकर जमीन माझ्या भावाच्या नावावर कर. आता हे शक्य होतं का?
कारण हा राहायचा गेवराईला, बीडला, ही राहायची इकडे बार्शीला, सोलापूर जिल्ह्यामध्ये. यांचं जे काही प्रेम प्रकरण होतं किंवा जे काही इतर गोष्टी होत्या किंवा जो काही खर्च करायचा तो खर्च घरच्यांना कुणाला माहीत नव्हता, तिकडे कुणालाच काही माहीत नव्हतं. त्यामुळं हा बंगला जर या छमछमला त्याने दिला तर तो समाजातून पूर्णपणे उद्ध्वस्त होईल अशी त्याला कुठेतरी भीती वाटू लागली. त्यामुळं तो या गोष्टी टाळू लागला. पुन्हा एकदा तर या पूजाने या गोविंदला धमकीच दिली की तो जो काय बंगला आहे किंवा पाच एकर जमीन भावाच्या नावावर जर तू करून दिली नाही तर मी तुझ्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार करेल की या माणसाने माझ्यावर माझी मर्जी नसताना अनेक वेळा बलात्कार केला, अशा प्रकारची मी तुझ्या नावाची तक्रार पोलिसांमध्ये दाखल करील. आणि याच गोष्टीला मित्रांनो हा गोविंद घाबरला. जर या बयेने अशी तक्रार जर माझ्या विरुद्ध दाखल केली, हिला बंगला दिला नाही आणि अशी प्रकार तक्रार जर दाखल केली तर माझं समाजामधलं असलेलं जे काही स्थान आहे, माझं कुटुंबामधलं जे काही स्थान आहे, माझा जो मी आहे हा पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाईल. आणि याच विचाराने मंडळी हा गोविंद अगदी नैराश्यामध्ये गेला, डिप्रेशनमध्ये गेला. ज्या जेवढं द्यायचं होतं या छमछमला त्याच्यापेक्षा खूप काही जास्त या गोविंदने या छमछमला दिलेलं होतं. म्हणजे तिची अपेक्षाही नव्हती, याच्यापेक्षाही जास्त दिलं होतं, पण तिच्या तोंडाला पाणी सुटलं, लाळ खाली जमिनीवर पडायला लागली आणि तिने भलतीच काहीतरी मागणी केली. आणि या भलत्या मागणीचं बरं याला तुला दागिने मिळत होते, तुला पैसे मिळत होते, सगळं जे काय पाहिजे होतं ते पुरवत होते आणि मग याला दुखावण्यामध्ये काही अर्थ नव्हता. पण तिने आता या छमछमने नागिनीचं रूप धारण केलं होतं मित्रांनो. या नागिनीने आता फणा उभारला होता आणि कधीतरी गोविंदला डंख मारायचा या तयारीमध्ये ही नागिन उभी होती. तिने गोविंद बरोबरचे जे काही रिलेशन होते, जे काही सगळं होतं, संपर्क तो तोडून टाकला. आणि तिला माहीत होतं की आपण संपर्क तोडला की हा येणार आणि मला काहीतरी पाणी लावणार आणि तो बंगला देईल वगैरे वगैरे, अशा प्रकारची ते तिची समजूत होती. त्यामुळे तिने त्याच्याशी अबोला धरला. तो एकदा आला कला केंद्रामध्ये, तो एकदा आला भेटायला, परंतु त्या गोविंदला तिला भेटू दिलं नाही.
म्हणजे तिनं तशी ती सगळी व्यवस्थाच केलेली होती. गोविंद तसाच माघारी गेला, पुन्हा डिप्रेशनमध्ये आला. आता काय करायचं हा प्रश्न निर्माण झाला आणि पुढे आठ आठ दहा दहा दिवस तो गोविंद सगळ्यांशी संपर्क त्याने तोडून टाकले, नातेवाईकांशी संपर्क तोडून टाकले, मित्रमैत्रिणींशी संबंध तोडून टाकले. अगदी एकटा एकटा बसू लागला, कारण त्याच्या डोक्यावर प्रचंड ओझं आलं की आता काय करायचं. हे बिंग फुटलं आणि फुटायची वेळ आली, या नागिनीने जर डंख मारला तर आपण उद्ध्वस्त होऊ, या विचाराने बिचारा प्रचंड डिप्रेशनमध्ये गेला. अनेक वेळा या गोविंदने तिच्या म्हणजे गोविंदनेच दिलेल्या पावणे दोन लाखाचा जो काही मोबाईल होता तो तिला प्रेझेंट केला होता. त्या फोनवर अनेक वेळा या गोविंदने या पूजाला संपर्क करायचा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो आज घुंगराबरोबर हा मोबाईलही गोविंदवर रुसला होता. आज त्याच मोबाईलला गोविंद नकोसा झाला होता, त्याच घुंगरा गोविंद नकोसा झाला होता. आणि हे सगळं पाहिल्यानंतर आठ सप्टेंबरच्या रात्री गोविंदाने आपली चारचाकी गाडी काढली मित्रांनो आणि थेट गेवराईवरून बार्शीला आला, सोलापूरला आला. तो थेट आला, तो मध्यरात्री आला या छमछमच्या घराच्या समोर. त्याची गाडी येऊन थांबली ती या पूजा गायकवाडच्या घराच्या समोर सासुरे गावामध्ये. आता मध्यरात्री ज्या वेळेला गाडी या छमछमच्या दारासमोर उभी राहिली त्यावेळेला काही अंतरावर, त्यावेळेला कदाचित त्याने फोन करून त्या छमछमला सांगितलं असेल, कारण ती भेटत नव्हती, त्यामुळे तिच्या आईला भेटावं असं कुठंतरी आईला समजून सांगावं, त्यामुळे आई तिला समजून सांगेल असं कुठंतरी याच्या डोक्यामध्ये होतं. परंतु त्याने फोन केला असेल कदाचित तिथून, तो गोविंद आणि ही छमछम यांचं आठ सप्टेंबरच्या रात्री मध्यरात्री बोलणं झालं की नाही झालं याचा काही माहिती नाहीये. परंतु रागाच्या भरामध्ये ज्या वेळेला ही आता इथे भेटत नाही हे समजून रागाच्या भरामध्ये गोविंदने उजव्या कानावर पिस्टल धरलं, म्हणजे पिस्तूल धरलं आणि ट्रिगर दाबला. जसा ट्रिगर दाबला तसा मंडळी गोळी डाव्या कानाच्या कानशिलाच्या बाजूने खाली पडली आणि हा गोविंद रक्तबंबाळ होऊन आपल्या गाडीच्या स्टेअरिंगवर पडला. त्यावेळेला याची गाडी पूर्ण आतून त्याने बंद करून घेतलेली होती. आता याच्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणजे नातेवाईक म्हणतात साधी काठी न बाळगणारा हा जो काही मनुष्य आहे तो त्याच्याजवळ हे पिस्टल कुठून आलं, हे पिस्तूल कुठून आलं, एवढ्या थराला तो जाऊ शकत नाही, कदाचित हा घातपात असेल अशी शंका त्यांच्या नातेवाईकांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे ते आता सगळं पोलीस त्याचा शोध घेतीलच आणि पूजा गायकवाडलाही पोलिसांनी अटक केलेली आहे. आज ही फसवी घुंगरं, या फसव्या घुंगरांनी मात्र गोविंदाला फसवलेलं होतं आणि त्यामुळं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता मित्रांनो, कारण या फसव्या घुंगरांनी त्याला फसवलेलं होतं. रक्ताच्या थारोळ्यात एक प्रेम, एक सच्चा प्रेम वीर आज तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. खरोखर सगळा जीव ओवाळून टाकला होता त्याने तिच्यावर आणि या प्रेमाखातर तिच्याच घरासमोर जाऊन त्याने आत्महत्या केली होती. मित्रांनो, घुंगरं आज शांत झाली होती. एका अनोख्या प्रेमाचा आज अंत झाला होता मित्रांनो. आणि यावरूनच एक मला एक कविता आठवते, ते मी तुम्हाला बोलून दाखवतो. अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, अनामवीरा जिथे जाहला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली ना वात. दगदगता समराच्या ज्वाला या देशाकाठी, जळावयास तो संसारातून उठोन या जाशी. फार सुंदर कविता आहे. कुठंतरी अशा दुःखाच्या प्रसंगी या कविता, अर्थात ही जी काही कविता आहे ती एका जवानासाठी म्हटलेली आहे, परंतु मी त्याचा संदर्भ इथं घेतो कारण हा निस्वार्थी गोविंद कोणालाही कुठली मुंगी मारलेली नाही असा सोज्वळ मनुष्य त्याला आज कुठंतरी एका प्रेमाने फसवलं होतं आणि त्या प्रेमाने फसवल्यामुळं त्याला आज आत्महत्या करण्याची वेळ आली होती. मित्रांनो, अनामवीरा या नोटवर मी आज इथेच थांबतो. पाहत रहा Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनेल आणि स्वतःला सांभाळा, संसार सांभाळा आणि स्वस्थ रहा. अशा काही लफड्यांमध्ये कला केंद्राच्या शक्यतो जाऊ नका, कारण इथं एकदा माणूस पडला की तो वाहवत जातो आणि त्याला मोह आवरत नाही. वि स खांडेकर म्हणतात, मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी असते. धन्यवाद.
Audio Jungle.